छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातलं मतदान पार पडलं आणि छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एकच जल्लोष मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. आता हा जल्लोष कोणत्या नेत्याकडून करण्यात आला, तर हा जल्लोष केला आहे एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्या कार्यकर्त्यांनी. इम्तियाज जलील यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरासमोर मोठी गर्दी केली, फटाक्यांची आतिषबाजी करत मोठा जल्लोष साजरा केला, कारण की इम्तियाज जलील यांचा विजय पक्का आहे अशी भावना कार्यकर्त्यांच्या मनात मोठ्या प्रमाणात होती. म्हणूनच कार्यकर्ते त्यांच्या घराबाहेर जमले आणि एकच जल्लोष मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरळ सरळ लढत ही तिघा जणांमध्ये होणार आहे. या ठिकाणी ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि इम्तियाज जलील हे सुद्धा एम I am कडून उमेदवार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसला चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव या दोघांच्या टकरीमध्ये, या दोघांच्या सामन्यामध्ये इम्तियाज जलील यांचा विजय झाला होता, अगदी त्याच पद्धतीची परिस्थिती दोन हजार चोवीसला छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. बऱ्याच जणांनी बोलताना असं सुद्धा सांगितलंय की संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे या दोघांच्या मध्ये तिसऱ्याचा फायदा म्हणजे इम्तियाज जलील यांची सीट निघू शकते. पण मात्र आता मतपत्रिकेमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या जनतेचं मत मतपत्रिकेमध्ये गेलेलं आहे आणि ते आता चार जून रोजी उघडणारच आहे आणि त्यामधून सिद्ध होईल की छत्रपती संभाजीनगरचा खासदार नेमका कोण होईल. पण मात्र एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्याकडून, यांच्या कार्यकर्त्यांकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार जल्लोषात आतिषबाजी करण्यात आली, उत्साहात त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि विजय पक्का असल्याचं सांगितलं. पण मात्र खरा निकाल हा निवडणुकाच्या निकालानंतरच लागणार आहे आणि खासदार कोण होणार आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.